नमस्कार, मी मेनका वाघ. आजच्या पुस्तकाचे नाव आहे पॉवर ऑफ वन थिंग, एका गोष्टीची शक्ती. लेखक डॉक्टर रँडी कार्लसन, अनुवाद आहे विशाखा कुलकर्णी. तर या पुस्तकाचा परिचय पाहूयात. एका गोष्टीमुळे काय फरक पडतो? जुलियाना तणावग्रस्त होती. काय करावे हे तिला समजत नव्हतं. जुलियाना आणि तिचा पती अल हे दोघे मिळून त्यांच्या तीन लहान नातवंडांना सांभाळत होते. त्यांची मुलगी अमिषा दोन वर्षांपासून ड्रग्सच्या आहारी गेली होती. ती ड्रग्सच्या या व्यसनातून मुक्त होण्याचा प्रयत्नही करत होती. आपल्या मुलांना स्वतःबरोबर राहायला घेऊन जायची, पण दोन तीन आठवड्यातच पुन्हा व्यसनाधीन व्हायची. जुलियाना आणि अल यांचा येत्या दोन वर्षात सेवानिवृत्त होण्याचा विचार होता. सध्या नातवंडांचाही खर्च करावा लागत असल्याने हा विचार लांबणीवर पडला होता. अलला हृदयविकाराचा त्रास होता आणि रोजच्या या तणावामुळे तो वाढतच चालला होता. या दोघांचा दुसरा मुलगा मिलिटरीमध्ये होता. गेले चार महिने त्याची बदली युद्धप्रवण क्षेत्रात झाली होती. रोज संध्याकाळी ते बातम्या बघायचे आणि तो सुरक्षित असावा म्हणून देवाची प्रार्थना करायचे. या सर्व तणावासोबतच तीन लहान नातवंडांना सांभाळण्याचं, त्यांची काळजी घेण्याचं कामही जुलियानाला करावं लागे. जुलियानाने माझ्या रेडिओ प्रोग्रॅममध्ये फोन केला तेव्हा तिच्या सगळ्यात लहान नातवंडाला कर्णसंसर्गाचा त्रास होता. गेल्या वर्षभरात तिसऱ्यांदा त्याला हा त्रास होत होता. ती बोलत होती, माझं माझ्या मुलीवर आणि नातवंडावर खूप प्रेम आहे, पण अजून किती दिवस आम्ही यांचा सांभाळ करू शकू? मी खूप थकून गेले आहे. माझ्या पतीची तब्येतही बरी नसते. काय करावं मला कळत नाहीये. नातवंडांना सांभाळण्याचं काम मोठं जिकिरीचं असतं. कदाचित माझ्याप्रमाणे तुम्हालाही याची फारशी कल्पना नसेल, पण एखादा मोठा प्रकल्प आपण हाती घेतला आणि त्यातल्या जबाबदाऱ्या वाढतच जात आहेत हे लक्षात आलं की तसा ताण जाणवतो, तसंच आहे हे. अशावेळी हे सगळं काम मी कसं निभावणार आहे असा प्रश्न पडतो. गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो, याचं एकच उत्तर आहे, इंटेन्शनल लिव्हिंग, उद्देशपूर्ण जीवन. तुम्ही तुमच्या जीवनाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारा. परिस्थिती स्वतः नियंत्रित करा, अन्यथा दुसरा कोणीतरी व्यक्ती अथवा गोष्ट तुमच्या जीवनाचा ताबा घेईल.
आयुष्यात खूप मोठे बदल एका रात्रीत होत नसतात. त्यासाठी दररोज एक गोष्ट, वन थिंग, नेटाने करावी लागते. त्यामुळे तुमच्या ध्येयपूर्तीच्या दिशेने दररोज एक पाऊल पुढे पडेल. अपयश मिळण्याची अनेक कारणे आहेत, पण यशस्वी होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे उद्देशपूर्ण जीवन. बऱ्याच वेळा एखादी कठीण परिस्थिती उद्भवते. एखाद्या पिंजऱ्यात अडकलोय व त्यातून सुटण्यासाठी काय करावे हे समजत नाही. बुद्धीच काम करेनाशी होते. जुलियानाच्या बाबतीत हेच झालं होतं. तेव्हा मी तिला सांगितलं, तुला सगळ्यात जास्त तणाव कशामुळे येतो ते ओळख. तो ताण नाहीसा करण्यासाठी वन थिंग कशी वापरता येईल ते आपण पाहू. माझी मुलगी अमिषाचं वागणं सुधारत नाही, याचाच मला सगळ्यात मोठा ताण आहे, जुलियानानं सांगितलं. अमिषा बऱ्याच वेळा काउन्सिलिंग अपॉइंटमेंट चुकवायची. जुलियानाने आठवण करून दिली तरीही काहीतरी कारण सांगून ती जायची नाही. त्यावरून दोघींच्यात वाद आणि भांडणं व्हायची. या सगळ्याचा ताण जुलियानावर यायचा. अमिषाच्या असल्या वागण्यावर ती नियंत्रण ठेवू शकत नव्हती. याबाबतीत आपण असहाय्य आहोत असं तिला वाटायचं. मुलींबरोबरच्या निष्फळ संघर्षाचा ताण जुलियानावर खूप होता. ही समस्या कशी सोडवावयाची हे तिला कळत नव्हतं. यावर एक उपाय होता. आपल्या मुलीबरोबर संवाद साधायची पद्धत जर बदलली तर यामध्ये बदल घडणं शक्य होतं. अमिषानं कारण द्यायला सुरुवात केली की तिचं बोलणं थांबावयाचं. मला आता निघायला हवं, मी तुझ्याशी नंतर बोलेन असं सांगून तिथून निघून जायचं. त्यामुळे निदान भांडण तरी टळेल. वादावादी आणि भांडणामुळे येणारा ताण कमी होईल. तिची असहाय्यता आणि नैराश्य कमी होईल. बघा हं, मी तिला हे दहा उपाय कर आणि तुझी समस्या सुटेल असं काही सांगितलं नाही. मी तिला फक्त संवाद साधण्याची पद्धत थोडीशी बदलायला सांगितली. त्यामुळे तणावग्रस्त परिस्थितीतून सुटण्याचा मार्ग तिला कळला. आपली बोलण्याची पद्धत बदलणं आपल्या हातात आहे हे तिच्या लक्षात आलं. अर्थातच तिने त्याप्रमाणे सुधारणा केली. गेली अनेक वर्षे मी समुपदेशनाचे काम करत आहे. माझ्या असं लक्षात आलंय की लोक आपल्या कर्तव्याच्या कामाच्या भाराखाली दबून जातात. त्यामुळे आपल्या ध्येयाप्रती प्रगती करू शकत नाहीत. दहा, वीस, तीस वर्षे कुठलाही बदल न करता एकाच पद्धतीने आपलं काम करत राहतात. यामध्ये बदल घडणं अशक्य नाही असं त्यांना वाटायला लागतं.
एखादं मोठं ध्येय किंवा उद्देश आपल्या डोळ्यासमोर असतो. या मोठ्या कार्याची छोट्या छोट्या लहान कामांमध्ये विभागणी करावी. टप्प्याटप्प्याने दररोज एक काम पूर्ण करावं, म्हणजे आपला उद्देश सफल होतो, ध्येय साध्य होतं. माझा स्वतःचा हाच अनुभव आहे. हे तुमच्याही बाबतीत खरं होऊ शकतं. दररोज एक काम पूर्ण करण्यामुळे आपल्याला पूर्णत्वाची आशा आणि विश्वास वाटतो. आपला आत्मविश्वास वाढतो आणि ध्येयाप्रती वाटचाल करताना हुरूप येतो. त्यामुळे अर्थातच परिस्थितीमध्ये सकारात्मक बदल घडतो. दररोज एक महत्त्वाची गोष्ट केल्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडतो हे मला स्वतःला अगदी पटलेलं आहे. हे पुस्तक विशिष्ट ध्येय ठरवणारं नाही. नोकरीविषयक किंवा अन्य काही ध्येयनिश्चितीबद्दल, गोल सेटिंग, अनेक पुस्तकं तुम्ही वाचली असतील. या विषयावर असंख्य लेख, टॉक शोज, वेबसाईट्स, ब्लॉग्स आणि मोटिवेशनल प्रोग्रॅम्स आहेत. आपल्या ध्येयाप्रती पोहोचण्याच्या कृती, पायऱ्या लिहून काढा असं अनेक तज्ज्ञ सुचवतात. तो अगदी योग्य सल्ला आहे. पण अगदी थोडेच लोक हा सल्ला अंमलात आणताना दिसतात. असं का बरं? अनेक कृती, पायऱ्या, नियमांची क्लिष्ट यादी हे सगळं पाहिलं की आपल्यावर अत्यंत दडपण येतं. जुलियानाच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात आलं की कोणीही एकावेळी सगळे बदल घडवून आणू शकत नाही. आपल्या नियंत्रणात असलेली एक गोष्ट लक्षात घेऊन त्यामध्ये नेटाने बदल घडवणं गरजेचं असतं. इतकं सातत्य हवं की त्या सुधारित आवृत्तीची आपल्याला सवय लागली पाहिजे. बदल घडवायचा असेल तर त्यासाठी कष्ट करावे लागतात. आपण आरंभशून्य असतो. नव्याचे नऊ दिवस संपले की आपला उत्साह मावळतो. आपल्याला हवे असलेले सकारात्मक बदल लवकर दिसले नाहीत तर नैराश्यही येतं. प्रयत्न सोडून दिले जातात. अशावेळी संयमाने आणि नेटाने काम करत राहावं लागतं. आपल्या ध्येयाप्रती पोहोचण्याचा साधा परंतु परिणामकारक मार्ग आहे का? हो, निश्चितच आहे. त्यासाठी रोज थोडं थोडं काम पूर्ण करा. एक एक टप्पा पूर्ण करा. अशा पद्धतीने बदल घडवत गेलं की आपलं जीवन अधिक सुखकर होईल. पाण्याचा एक एक थेंब साठवला की त्याचं तळं बनतं. एका एका नाण्याची बचत केली तर मोठी रक्कम जमा होते. एक एक लहान गोष्ट सातत्याने करत राहिलं की काही काळानंतर त्याचा मोठा फायदा दिसून येतो. या पुस्तकात आपल्याला काय शिकायला मिळेल?
या पुस्तकाच्या पहिल्या भागात पॉवर ऑफ वन थिंग ही संकल्पना आपण समजून घेऊ. ही संकल्पना अंमलात आणताना कोणते अडथळे येतात तेही जाणून घेऊ. आपण हेतुपुरस्सरता, इंटेन्शनॅलिटी आणि एका गोष्टीची शक्ती, पॉवर ऑफ वन थिंग यांच्यातील संबंधाचा अभ्यास करू. त्यानंतर तुमच्या जीवनात चांगला आणि मोठा बदल घडवून आणतील अशा वन थिंग्स कोणत्या आहेत ते ठरविण्यासाठी मी तुम्हाला मदत करेन. या पुस्तकाच्या दुसऱ्या भागात ही संकल्पना व्यावहारिक मार्गाने कशी अंमलात आणायची ते पाहू. एका वेळी एक टप्पा पूर्ण करत आपलं जीवनमान कसं उंचावेल तेही आपण पाहणार आहोत. आपलं जीवन सुखकर होण्यासाठी साधारणपणे नऊ वैयक्तिक आव्हानांचा सामना करावा लागतो. खाली दिलेली सूची पहा. मी एक समुपदेशक आहे. लोक त्यांचा जीवनसंघर्ष मला सांगत असतात. या नऊपैकी एक आव्हान हे प्रामुख्याने त्यांच्या संघर्षाचं कारण असतं. आपल्या वागणुकीत एक छोटासा बदल करत करत या समस्यांवर मात करता येते. एका गोष्टीची शक्ती वापरून आपण या नऊ प्रकारच्या समस्यांचा कसा प्रतिकार करायचा ते या दुसऱ्या भागात उदाहरणांसहित स्पष्ट केलेलं आहे. हे उपाय तुम्ही अंमलात आणले तर तुमचं जीवन अधिक सुखकर होईल. पाच ते तेरा प्रकरणे वाचल्यानंतर तुम्हाला ज्या समस्यांचा सामना करावा लागतो त्यांचं मूळ ओळखता येईल. त्यानुसार बदल घडवणं सोपं जाईल. यातले पहिले तीन प्रकार आपल्या स्वभावाशी, मानसिकतेशी, मनाशी संबंधित आहेत. आपल्या विचारसरणीची इथूनच सुरुवात होते. आधी मनात विचार प्रकट होतो आणि मग तो मुखाने बोलला जातो. पॉवर ऑफ वन थिंग हे तत्त्व वापरून आपल्या विचारांमध्ये, आपल्या वृत्तींमध्ये आणि आपल्या भावनांमध्ये कसा बदल घडवायचा हेही आपण इथेच अभ्यासणार आहोत. आपल्या विचारांची दिशा योग्य असेल तर एखादं वाईट वर्तन, वागणूक सुधारता येते. योग्य विचार असतील तर योग्य कृती घडते. पॉवर ऑफ वन थिंग हे तत्त्व वापरून आपले शब्द कसे बदलावेत, वेळेचा सदुपयोग करताना हे तत्त्व कसं वापरावं, मित्रांची निवड कशी करावी, मनात उडालेला किंवा भौतिक गोंधळ कसा निस्तरावा हेही इथे वाचायला मिळेल. या पुस्तकाच्या अंतिम टप्प्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण शिकणार आहोत. आत्तापर्यंत जे शिकलो आहोत त्याचा उपयोग करून स्वतःला योग्य आणि चांगले प्रश्न कसे विचारायचे आणि निर्णय कसे घ्यायचे हे शिकणार आहोत.
या पुस्तकाचा पहिला भाग वाचून पूर्ण होईपर्यंत तुम्ही स्वतःच्या जीवनातील सर्वात मोठं आव्हान कोणतं आहे हे ओळखलं असेल. तसं असेल तर पुस्तकाच्या दुसऱ्या भागातील या आव्हानाशी संबंधित प्रकरणावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक प्रकरणामध्ये तो विषय आपल्या जीवनामध्ये कसा आणि किती महत्त्वाचा आहे याचं स्पष्टीकरण दिलं आहे आणि त्यामध्ये सुधारणा घडवण्याच्या अनेक युक्त्या सांगितल्या आहेत. यांच्याबरोबर तुम्ही स्वतः काही वन थिंग्स शोधून त्यांचा उपयोग करून सकारात्मक बदल घडविण्यास सुरुवात करा. आपली वन थिंग ही तुमची सवय बनली की पुढच्या पायरीचा विचार करा. तुमच्या सर्वात मोठ्या संघर्षाच्या मुळाशी असलेल्या क्षेत्रात सुधारणा केल्याने तुम्हाला कदाचित सर्वात जास्त फायदा मिळेल. याबरोबर इतर प्रत्येक क्षेत्रात एक किंवा अधिक लहान बदल करून तुम्ही तुमचे जीवन अधिक समृद्ध बनवू शकता. जरी समजा पहिला भाग वाचून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या समस्येचे मूळ ओळखता आलं नाही, तरीसुद्धा दुसरा भाग वाचायला सुरुवात करा. प्रकरण पाच ते चौदा ही प्रकरणे ओळीने वाचा. कुठल्या तरी भागात तुम्हाला तुमच्या समस्येवर उपाय सापडू शकतो. एस हा अमुक एक छोटा बदल केला तर माझे जीवन सुधारू शकतं असे तुम्हाला नक्की वाटेल. वर सांगितल्याप्रमाणे या पुस्तकाचं कसंही वाचन केलं तरी तुम्हाला पॉवर ऑफ वन थिंग या तत्वाचा लाभ होणारच आहे. एक लहान गोष्ट सहेतुक आणि सातत्याने केल्यास तुमचं जीवनमान नक्कीच उंचावणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. डॉक्टर रँडी कार्लसन. धन्यवाद.